नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
हॅलो. भाऊ नमस्ते.
नमस्ते, बोला.
भाऊ, माझ्याकडे मोची समाजाचे सर्व समाज बांधव आले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोची समाज आहे. तिथं करणअण्णा म्हेत्रे म्हणून एक मोठे मोची समाजाचे नेत्यांचं मागे निधन झालं कोरोनामध्ये आणि अडीचशे युवकांवर भाऊ तीनशे त्रेपन्न लावलेला आहे म- काँग्रेसचं सरकार असताना. तर भाऊ, माझी विनंती होती, हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत.
काढून टाकू ना, काही अडचण नाही, शंभर टक्के काढून टाकू. त्याला थोडी प्रोसेस करावी लागेल, पण आपण करून देऊ ती प्रोसेस सगळी.
जी नाही जी भाऊ.
आणि आपण हा करू, काळजी करू.
जी भाऊ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
हो, ठीक.
भर बैठकीतून राम सातपुतेंचा फडणवीसांना फोन, तब्बल दोनशे पन्नास जणांवरील गुन्हे मागे घेण्याचे आश्वासन. भाजपनं सोलापूर मतदारसंघातून विद्यमान खासदार जयसिद्धेश्वर स्वामी यांचे तिकीट कापून माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना उमेदवारी दिली आहे. राम सातपुते हा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू समजले जातात. आता एका प्रश्नासाठी सातपुतेंनी फडणवीसांना फोन केला होता. त्यानंतर तो प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन फडणवीसांनी सातपुतेंना दिलं. फडणवीस आणि सातपुतेंच्या फोनवरील संवादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. कोरोना काळात मोची समाजातील नेते करण म्हेत्रे यांचा मृत्यू झाला. करण म्हेत्रे यांच्या अंत्यसंस्काराला मोची समाजातील तरुण मुले, महिला आणि पुरुषांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. कोरोना नियमावली पायदळी तुडवली आणि जाणून बुजून शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी सोलापूर शहर पोलिसांनी जवळपास अडीचशे लोकांवर भारतीय दंडविधान संहिताप्रमाणे तीनशे त्रेपन्न प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. हे गुन्हे मागे घेण्यात यावेत अशी मागणी घेऊन शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्ता ज्योती वाघमारे आणि मोची समाजातील कार्यकर्ते भाजप उमेदवार राम सातपुतेंकडे गेले. तेव्हा उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री फडणवीसांकडे आमची कैफियत मांडा अशी मागणी मोची समाजाकडून सातपुतेंकडून करण्यात आली. तेव्हा सातपुतेंनी थेट गृहमंत्री फडणवीसांना फोन करून गुन्हे मागे घेण्याची विनंती केली. गृहमंत्री फडणवीसांनी गुन्हे मागे घेण्याचं आश्वासन दिलं. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, सोलापूर.